ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भारतीय सैन्यात निवड झालेल्यांचा येडूर येथे सत्कार. येडूर, येडूरवाडी, चंदूर या गावातील तरुणांची अग्निवीर जवान म्हणून भारतीय सैन्यदलात निवड झाली असून त्यांचा गावकऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नवे येडूरचे प्रसाद फुलारे, येडूर टेकचे ओमकार हेदुरे, येडूरवाडीचे पंकज माने, संकेत भंडारे, रितेश उमराणे, सोपान धनगर, राकेश धनगर, चंदूरचे संकेत शिंदे, आदर्श उगारे यांची सैन्य दलात भरती झाल्याबद्दल माजी ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली येडूर ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी लक्ष्मण शिंगाडे म्हणाले, नव्या पिढीने देशप्रेम व देशभक्ती मनात रुजून सैनिकी पेशाकडे वळलं पाहिजे. निवड झालेल्या युवकांनी आपल्या पेशाशी इनाम राखून नव्या पिढीला प्रेरणा मिळेल असं कार्य करावं, असं सांगून उपस्थितांकडून सत्कार करण्यात आला व भविष्यकाळासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमास विष्णू शिंगाडे, शिव हंजी, अण्णाप्पा हंजी, पंचाक्षरी जडे, संतोष पाटील, रवींद्र बोरगावे, गुंडू फुलारे, पोपट करोशी, सुरेश कागवाडे, धनंजय जाधव, दादा नरवाडे, संतोष बेळवी, मल्लिकार्जुन मठपती, मंजुनाथ बेडगे, बसवराज हुन्नूर, शीतल बोरगावे, वृषभ पुजारी, संतोष टेंगले, संतोष शिंगाडे, प्रवीण खडके तसेच अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बजरंग रोडे, मांजरी.